आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्वामी अनेकरूपी महाराज यांचा तीळवन येथील श्री क्षेत्र तीलकेश्वर उत्सव सोहळा निमित्त प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न. डांग सौंदाणे श्री क्षेत्र तिलकेश्वर गणेश चतुर्थी उत्सव निमित्त शिव अर्धनरेश्वरी धाम बिलमाड तुलसीगड मठाचे मठाधिपती परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला होता. महाराज यांची तिळवण गावातून वाजत गाजत झेंडूच्या फुलांचा वर्षाव करत भक्तांच्या उत्साहात भरून वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत प्रचंड असा भक्त परिवार ओम नम शिवाय जय जय करत जल्लोषात मिरवणूक थेट महाराजांचा सुंदर असा उभारलेला सभामंडपात येऊन थांबली. या मंडपात येण्या अगोदरच गावातील महिला वर्गाने प्रत्येक चौकात महाराजांचे औक्षण करत ओम नम शिवायच्या नामात तल्लीन होऊन गेले होते. महाराजांनी प्रवचनात सांगितले की अन्न हे पूर्ण ब्रह्म असते, अन्नाचा आदर करा. मी सहा महिन्यापूर्वीच बोललो होतो की तुमच्याकडे अन्नधान्य असतील तर आवरून ठेवा, पैसा असेल तर जपून खर्च करा, कारण येणाऱ्या सहा महिन्यामध्ये तुमच्या शेतातील पीक वेळ निस्तनाबूत होणार आहे. पावसाचा जोर प्रचंड वाढणार आहे. शेतकऱ्यांना कांद्याचे पीक हात पीक हातात सापडणार नाही, सापडले तर विकता येणार नाही. इतकी वाईट वेळ शेतकऱ्यांवर येणार आहे. मी पूर्वी सांगितलं होतं, त्यांनी माझे ऐकले, ते आज अन्नधान्य व पैसा जपून जीवन जगत आहेत. त्यांनी नाही ऐकलं त्यांचे आज काय होतंय आपण हे सर्वजण बघत आहात, असे महाराजांनी म्हटल्यावर टाळ्यांच्या कडकडाटाने मंडप दणाणून गेला. पुढे महाराज म्हणाले, पोटाला लागते तेवढे कमवा, पोटाला लागते तेवढेच खा. जास्त कमावल्याने किंवा जास्त खाल्ल्याने काय होतं हे मी सांगायची गरज नाही. ज्यांना वाटतं माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, त्या कुटुंबाकडे बघा आज काय परिस्थिती आहे. जो दोन वेळची भाकरी कष्टाची खातोय तोच आज सुखी आहे. महाराज प्रवचनाच्या शेवटी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम या महामृत्युंजय मंत्राने झाला. तर कार्यक्रम झाल्यावर लगेच महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रमाला दहा ते पंधरा हजार भक्तांनी हजेरी लावली होती. तिळवण गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. या कार्यक्रमाची तारीख ही सहा महिन्यापूर्वीच सौ सीमा संतोष पाटील नाशिक यांनी घेतली होती. तर कार्यक्रमाचे नियोजन भूषण गुंजाळ, रवींद्र वाघ, राकेश गुंजाळ, संजय गुंजाळ, नितीन गुंजाळ, अशोक पवार, दत्तात्रय गुंजाळ, सुरेश सोनवणे, समाधान सोनवणे, सुनील नायर सह गावातील सर्व तरुण मित्रमंडळ ग्रामस्थांनी अतिशय उत्तम प्रकारे केले. महाराजांच्या कमिटीमधून शंकर दळवी, रमेश बोरस्ते, विजय घुमाड, दत्तात्रय आहेर, परसराम बच्चाव, अनिल भदाणे, पोपटराव आहेर, संतोष भागवत यांनी कार्यक्रमाची व्यवस्था चोखपणे सांभाळली. तर कार्यक्रम शांततेत पार पडण्याकरिता सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव यांच्यासह आदी कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.